कणकवली तालुक्यातील शिरवल गावच्या चव्हाट्यावर 12 पाचांच्या आणि मानकरी यांच्या उपस्थितीत कुळ रयत एकत्र येऊन 5 दिवस शिमगोत्सव साजरा करतात. 5 दिवस गावहोळी जवळ रात्रभर जागर करतात. रोंबाट नृत्य सादरीकरण केले जाते. गावहोळीजवळ नाचा मानवले जातात आणि 12 पाचाच्या आणि मानकरी जाणत्यांच्या उपस्थितीत मानाप्रमाणे रोंबाट नृत्य सादर करतात. शिरवल गावच्या चव्हाट्यावर रातांबेवाडीने पारंपरिक पद्धतीने रोंबाट नृत्य सादर करून शिमगोत्सव कार्यक्रमात रंगत आणली. कणकवली तालुक्यातील शिरवल रातांबेवाडीच्या मांडावर शिमगोत्सवात रात्री पारंपरिक पद्धतीने नाचानृत्य सादर करून तसेच विविध प्रकारची सोंगे सादर करून मनोरंजन केले जाते. ही परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील शिरवल या गावात अजूनही जाणकार आणि युवा पिढीने ही रूढी परंपरा जपत हा पारंपरिक शिमगोत्सव साजरा करत आहेत. शिरवल पंचक्रोशीसह कणकवली तालुक्यातील हळवल, शिवडाव, कळसुली, कसवण, तळवडे गावातील ग्रामस्थ शिमगोत्सवातील आगळेवेगळे पारंपरिक रोंबाट पाहण्यासाठी मोठी गर्दी करत असतात. कसा केला जातोय कणकवली तालुक्यातील शिरवल येथील रातांबेवाडीच्या मांडावर रात्रभर शिमगोत्सव पहा.
अगे ए कमल, ए म्हणतोय ना. ए कमल, कमल, ए म्हणतोय. एक सारखा कमलला रानावनातून काटा कुट्यातून मी शोधतोय. माझी कमल कुठे गेली असेल?